नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
मित्रांनो, एक नवीन वासरू आता उजेडात आलाय आणि पेडगाव मैदानाचा फायनलचा गुलाल घेतलाय.
हो, नमस्कार.
दादा नमस्कार. कुठल्या गावचं आहे वासरू?
आम्ही वैजापूर थिडी, छत्रपती संभाजीनगर.
बर, छत्रपती संभाजीनगर. नाव काय वासराचं?
वजीर.
काय आनंद आहे आज आदत हिंद केसरी मैदानात फायनलचा गुलाल घेतलाय.
आनंद म्हणजे आज एवढा आनंद आहे की आज आम्ही लहानशा याच्यामधून आम्ही वरती आलोय आणि आनंद आमच्या मनात इतका मोठा आहे की आज सांगू शकत नाही, एवढा मोठा आनंद आहे आम्हाला आज.
बर, कितवी मुलाखत आहे तुमची?
काय, पहिलीच मुलाखत आहे आणि पहिली वार आम्ही या भागात आलोय आणि पहिली वार आज पेडगावच्या मोठ्या मैदानामध्ये आम्ही आज गुलाला राहिलोय.
किती पहिलीच मुलाखत आहे? बर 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 बर.
ह्योच आनंद आम्हाला लय मोठा आनंद आहे.
म्हणजे पहिल्यांदाच या भागात आला, पहिल्यांदाच या भागात आला आणि पहिल्यांदाच फायनलचा गुलाल घेतला म्हणावं लागेल.
हो हो, गुलाला राहिलो.
वासराबद्दल जरा माहिती द्या, कुठला आहे वासरू, कुठून घेतलंय वगैरे कसं काय?
वासरू हे लहान बच्चे घेतला होता आम्ही नाशिकवरून, बापू उरकरकून.
बर
मग आम्ही वासरू तयारी केली वासराची आणि वासरू आमचं बिनजोडचं आमच्या भागातलं टॉपचं वासरू आहे.
बर बर.
आजपर्यंत मी 36 बिनजोड केले, याच्यावर एक पण गाडी नाही पडली आमच्यावर.
नाव काय म्हटलं याचं?
वजीर.
वजीर.
हा, तर बिनजोडला टॉपला पळून आज मी इकडे पायरा केला.
बर बर. किती महिन्याचं वासरू? किती जाते वासरू?
दो दात दुसरा आहे.
दुसरं आहे आता. बर बर बर.
हा, दुसरा वासरू.
आणि दुसरा आदत वासरू पडला, त्याचं नाव काय?
त्याचं नाव शिव.
काय?
शिव शिव.
शिव.
हो, ते इकडल्या ज्या भागातले, सातारा भागातले वासरू आहे.
कुठलं आहे ते? त्या. बर बर बर.
हा, गाडी चांगली पळाली, एकच नंबर गाडी पळाली.
ठीक कसं काय? चांगली पाहिली. आणि एक प्रकारे प्रत्येक बैलगाडी मालकाची इच्छा असते आज गुलाल घ्यावा, तर संपूर्ण टीम आहे तुमची.
हा हो,
काय आनंद आहे टीमचा, काय आनंद आहे?
आनंद म्हणजे आज लय आनंद आहे, म्हणजे मनासारखा आज आम्ही पेडगावच्या एवढ्या मोठ्या मैदानात आम्ही आज गुलाल राहिलो, लय आनंद आहे लगेच.
बर. एक चांगली सुरुवात म्हणावं लागेल आता सध्या.
हो,
तिकडं कोणत्या प्रकारात पळतो तो ते सांगा.
तिकडं पण 3 फेऱ्याला पळतो आमच्या भागात पण, पण बिनजोडला आमचं 36 बिनजोड मध्ये आम्ही आजपर्यंत हरलो नाही.
बर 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 बर.
असं सलग 36 बिनजोड आम्ही लगातार केलेले.
म्हणजे सलग सलग बिनजोड जिंकले. बर बर बर. तीन फेऱ्यातला कितवा गुलाल आहे त्याचा?
3 फेऱ्यातला दुसरा गुलाल आहे.
दुसरा गुलाल आहे. बर. आज हिंद केसरी लागणार समोर. हिंद केसरी वजीर.
आज हिंद केसरी मैदानच्या समोर आम्ही आलो. आज हिंद केसरी मैदान म्हणजे सगळ्याला वाटतं का कोणी पण गुलाल राहावा.
हा, बरोबर.
आम्ही एवढ्या लांबून आलो, आज 350 किलोमीटर इकडे आलोय आज आम्ही, आणि इकडे गुलाल राहिलो म्हणजे आम्हाला यो आनंद म्हणजे आम्ही भविष्यात कधी विसरू शकत नाही.
नियोजन कसं करण्यात आले ते?
नियोजन आमचे शेटकरण ससाने.
एक प्रकारे लांबचा पायरा केलाय तुम्ही म्हणावं लागेल.
हो, लांबचा पायरा गेला.
बर, काय प्रेक्षकांची वगैरे काय प्रतिक्रिया वगैरे, घरातल्या काय आनंद वगैरे?
हो, घरातले आमचे सगळे खुश झाले.
बर बर बर.
आनंद म्हणजे एवढा मोठा आनंद पेडगावच्या मैदानाला आम्ही राहिलो, सगळे घरचे सगळे फॅमिली आमची पुरी खुश.
आता काय छत्रपती संभाजीनगरला गेल्यावर काय जल्लोषच असणार.
जल्लोष होणार, जल्लोष भरपूर मोठा जल्लोष होणार.
बर बर. मित्रांनो, यालाच म्हणतात सर्वसामान्य बैलगाडी मालकाचा आनंद आणि एक सुंदर असं वासरू पाहिलं आणि दुसरा आणि आदतची जोडी पळून आज फायनलचा गुलाल घेतलाय.
हो, हा, दुसरा आणि आदतची जोडी. हो, धन्यवाद.
शुभेच्छा तुम्हाला पुढच्या वाटचालीस.